माझ्या बहिणीचं म्हणणं आहे ती ही ये, मी ही ये. हॅलो, आम्हाला जागा भेटली पण लय कष्ट करावे लागले यासाठी, लय हात फार लाल झाला. त्यात चहा आणि इथे नाश्ता सुरू आहे. आम्ही आज चाललोय भीमाशंकरला. सहाचं जायचं प्लॅनिंग होतं, आता झाले साडेसहा. बघू जेव्हाची bus असेल तेव्हा जाता येईल. होय, यावर काय तुमचं म्हणणं आहे? <laughs> आता bus स्टँडवर भेटतो, कितीला निघतायत ते बघू.
आता सात वाजले, तर आता आम्ही पिंपरी ते नाशिक फाटा जाणार आहेत. मग नाशिक फाटा ते मंचर, कारण की नाशिक फाटाला भीमाशंकरच्या गाड्याच येत नव्हत्या. मंचरवरून खूप गाड्या आहेत.
नाही दिस.
आणि आमचं भीमाशंकर का जायचं ठरलं, कारण की थोडासा लाईफमध्ये चेंज पण पाहिजे होता. तिथले नेचर बी खूप सुंदर आहे, वातावरण ते बघण्यासाठी. चला तर जाऊया. ही कोणती नदी तुम्हाला माहीत असेलच, कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. बसमध्ये आजी एक गाणं म्हणत होती. पार्किंग.
फायनली पोचलो आम्ही भीमाशंकर, पण आता ही मोठी लट लाईनीमध्ये थांबावं लागणार आहे. काय दिसेना माझ्या फोनमध्ये तर.
बहीण आणि मम्मी लाईनीमध्ये थांबल्या. पप्पांनी पुढे जाऊत म्हणलं, बघूत कितीतरी गर्दी आहे.
किती मोठी लाईन आहे.
पुढं लाईनीत होते त्यांना आम्ही टायमिंग विचारलं, तर ती लोकं सकाळी सहाला पाचला येऊन थांबली होती. इथे डॉक्टरही होते.
त्यात उन्हानी आणि काय माहिती कशाने मला दुखायला लागलं थोडंसं, ओ आर एस प्यावं लागायला लागलं.
फळं आणि लिंबू सरबत घेतला मम्मी आणि बहिणीसाठी आणि पप्पांनी परत लाईनीत लागलो.
जेठालाल बघते मी, जेठालाल ब्राईटनेस.
पप्पा खाली
एवढ्या गर्दीत पण मग कोण एन्जॉय करत असेल तर फक्त हे लोक. त्यात चप्पलही तुटली माझी.
पण एक तर दर्शन घेणार नाही तर घरी जाणार असं बोलतीये.
पार.
हा बाबा, तुझं स्वप्न पूर्ण होते, कसं वाटतंय तुला?
नाही, फक्त एक विश होती, ती पूर्ण झाली, पण त्या विशसाठी आता अख्खा दिवस घासावा लागलाय.
बर्थडे
तर आमचे पाय आणि सगळंच कामातच गेले.
म्हणजे अर्थात ती काय म्हणते, स्ट्रगल गेला पण री काय म्हणते, फळ भेटलं त्या कष्टाचे.
हो, आणि महत्वाची टीप, ज्या दिवशी जो सण असेल त्या दिवशी त्या देवाला जाऊच नाही, लय वाट लागते.
नऊ वाजलेत आणि आता आमचं दर्शन झालेलं आहे. आता आम्ही चाललोय घरी.
भीमाशंकरची नदी, भीमा नदी.
अकरा वाजता bus भेटली, ती साडे अकराला चालू झाली. इथं रात्रीचे दोन वाजले तरी मला झोप येत नव्हती. पोचलो आम्ही आमच्या स्टॉपवर. असा आमचा भीमाशंकरचा प्रवास संपला. Thank you for watching my video.